एकरी अडीच किलो ड्रीपमधून दिलेले आहे. ते का दिलेले आहे तर काम्पो कंपनीचे जे तेरा तेहतीस तेरा आहे, तर त्याच्यामुळे जर शेतकरी मित्रांनो आपल्या का वांगी पिकामध्ये जे नॅचरल फुलकळी शेतकरी मित्रांनो ते सोडल्यानंतर आपल्या प्लॉटवर दिसते, फुलकळीचे प्रमाण वाढते, झाडावर काळोखी वाढते. त्याच्यासाठी आपण काम्पो कंपनीचे तेरा तेहतीस तेरा एकरी अडीच किलोचा वापर केला आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्या मागं पण आपण वीस ते पंचवीसच्या डोसमध्ये तेरा तेहतीस तेरा आणि एन ट्वेंटी वनचा वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती दिसत आहेत. आपल्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आता आपला प प्लॉटमध्ये वांगी पण लागलेली आहेत आणि ती निरोगी आणि सुंदर वांग्याचं आपण नियोजन केलं आहे, जे आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डे वाईज शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या प्लॉटला फक्त पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. बांधणी पण आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. कुठेही शेंडाळी नागाळी कुठेही नाही. शेतकरी मित्रांनो काल आपल्या प्लॉटवरती एका शेतकऱ्याने व्हिजिट पण केली. पंचेचाळीस दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती वांगी पण लागलेले आहेत आणि त्याचं उत्कृष्ट आपण जे नियोजन केले ते यूट्यूब चॅनलवर आहे. चॅनलवर व्हिजिट करा, व्हिडिओ सुंदर असे आपण बनवलेले आहेत. आवाज कसा यायला आणि जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. प्लॉटला आपल्या पंचेचाळीस दिवस कंप्लीट झाले आहेत. पंचेचाळीसाव्या दिवशी आपण ड्रिपमधून एकरी अडीच किलो काम्पो कंपनीचे तेरा तेहतीस तेराचा वापर केला आहे. त्याच्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या वांगी प्लॉट असू दे, डबू मिरची असू दे, लांबडी मिरची असू दे, त्याच्यावर जी काळोखी येते आणि आपल्या पिकामध्ये नॅचरल फुलकळीचा शेतकरी मित्रांनो त्यातून आपल्याला जर ते खत सोडल्यानंतर बघायला मिळतं, फुलकळीचे प्रमाण वाढते शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये भरपूर मायक्रोन्यूट्रन्स ते सर्व शेतकरी मित्रांनो एका ह्याच्यात दिलेलं आहे काम्पो कंपनीनं. तेरा तेहतीस तेरामध्ये एन पी के देऊनच्या देऊन शेतकरी मित्रांनो त्याच्यात भरपूर प्रमाणात आपल्याला मायक्रोन्यूट्रन्सचा वापर केलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती दिसतात. त्याचा पण आपण वीस ते पंचवीसाव्या दिवशी आपल्या वांगी पिकामध्ये त्याचा वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला दिसलेले आहेत.
पंचवीसाव्या दिवशी आपण अडीच किलो तेरा तेहतीस तेरा आणि दीड किलो एन ट्वेंटी वनचा काम्पो कंपनीचा आणि ब्लॅक एस एल एक लिटर असा आपण वापर केला. तो पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला दिसले आहेत, त्याच्यामुळे आपण रिपीट एकदा त्याचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण फक्त काम्पो कंपनीचे तेरा तेहतीस तेरा एकरी अडीच किलोचा वापर केला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो काळुकी काळुकी आणि शेतकरी मित्रांनो नॅचरल फुलकळीला शेतकरी मित्रांनो जबरदस्त फुलकळी दिसते शेतकरी मित्रांनो चौथ्या ते पाचव्या दिवशीपासून. त्यामुळे आपण ज्या ज्या रिझल्ट आहे त्याचा शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीमध्ये वापर करतो. तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस झालेले आहेत, बांधणी पूर्ण झालेली आहे. प्लॉटची आपल्या कंडिशन आवडली तर लाईक करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण वांगी पिकातील साठी तुमच्या प्लॉटसाठी शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर आपल्याकडे बुक करून घ्या. आपण ऑनलाईन कन्सल्टिंग पूर्ण महाराष्ट्रभर करतो. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांनी आपण काढून दिलेले आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर तुमचा नंबर कमेंट करा, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो. आपल्या चॅनलवरती माझा नंबर पण शेतकरी मित्रांनो आहे. एका शेतकऱ्याची आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आहे, ती मुलाखत बघा. त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्याचा नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कसे रिझल्ट आले त्याची पण शेतकरी मित्रांनो चौकशी करून घ्या. पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. कुठेही शेतकरी मित्रांनो शेंडाळी नाही, नागाळी नाही. प्लॉटवरती काळुकी बघा, फुलकळीला भरपूर प्रमाणात सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक झाडावर दोन तीन दोन तीन वांगी पण शेतकरी मित्रांनो लागली आहेत. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा. प्रत्येक झाडाला शेतकरी मित्रांनो फुलायला सुरुवात झाली आहे, मिडी आलेली आहे आणि ते निरोगी मिडीचं आपण व्यवस्थापन केलेलं आहे. निरोगी वांग्याचं व्यवस्थापन कितव्या दिवशीपासून शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती करायला लागते त्याचा पण व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपण केलेला आहे. वांगी पिकामध्ये लागण केल्यानंतर शेतकरी मित्रांनो काय होते, शेतकऱ्यांचं ज्यावेळेला तोडणीला प्लॉट येतो त्यावेळेला सगळी वांगी शेतकरी मित्रांनो किडक्याचं प्रमाण जास्त राहते. शेतकरी वांगी तोडणीच्या वेळेला विचार करतो, आयला माझी वांगी सगळीच किडली की सगळीच किडली. तसं न करता आपण त्याची सुरुवात शेतकरी मित्रांनो बत्तीस ते बत्तीस दिवसापासून आपल्या वांगी पिकामध्ये कीटकनाशकाचा वापर करून आपल्या येणाऱ्या प नवीन येणाऱ्या आपली जी वांगी आहेत सुरुवातीची ती निरोगी कशी राखायची असतील तर आपण तीस बत्तीस दिवसापासून शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये कीटकनाशकाचा वापर केला पाहिजे. त्यानंतरच आपल्याला जे येणारे नवीन उत्पन्न आहे ते निरोगी निघतं. त्याचं आपण व्यवस्थापन काय केलं आहे, आपला एक व्हिडिओ आहे तो जाऊन यूट्यूब चॅनलला सर्च करा.
ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी तुमचा नंबर कमेंट करा किंवा माझा यूट्यूब चॅनलला नंबर आहे, शॉर्टवर व्हिडिओमध्ये आहे, त्या नंबरवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, आपण ऑनलाईन कन्सल्टन्सी करतो शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांनी आपण काढून दिलेले आहेत. दहा ते बारा वर्ष आपण जे वांगी पिकाचं फार्मिंग करतो, शेती करतो, त्याचा अनुभव मी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता लाईव्हमध्ये शेतकरी मित्रांनो माझ्या प्लॉटचे पहिल्या दिवसापासून आज पंचेचाळीस दिवसापर्यंत व्हिडिओ केलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ शेतकरी मित्रांनो बघा काय वांगी पिकामध्ये करायला लागतं. वांगी पिकामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पाणी व्यवस्थापन एकदम महत्त्वाचा घटक आहे शेतकरी मित्रांनो. पाणी व्यवस्थापन जरी चुकलं तर विल्टिंगला शेतकऱ्यांना सामोरे जावं लागतं शेतकरी मित्रांनो. विल्टिंग म्हणजे काय होतं, झाडं मरायला सुरुवात होतात. ते का होतात तर जास्त प्रमाणात पाणी झाले की आपल्या पिकामध्ये फ्युजरम विल्टचं हे होतं शेतकरी मित्रांनो, वाढ होते. त्याच्यासाठी पहिल्या टप्प्यात पाण्याचा वापर एकदम माफिक झाला पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्याचे पण व्यवस्थापन आपण सांगितलेले आहे व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार. आज आपण पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण काम्पो कंपनीचे तेरा तेहतीस तेरा ह्या आपण आज रासायनिक खताचा वापर केला आहे. त्याचा डोस एकरी अडीच किलो आहे. आपण अडीच किलो डोस घेतलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आहेत. नॅचरल फुलकळीसाठी एक नंबर काम करते शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपण त्याचा वापर केलेला आहे. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, का तर आपण वांगी पिकातील डेली शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून, शॉर्टच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो. आपल्या वांगी पिकाला फक्त पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. पंचेचाळीस दिवसाचं डेली शेड्यूल शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि वैयक्तिक कन्सल्टिंग आपण शेतकरी मित्रांनो चालू केलेले आहे. शेतकऱ्यांना आपण सुंदर रिझल्ट पण काढून दिलेले आहेत. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण भाजीपाल्यातील भरपूर शेतकरी मित्रांनो उपयोगी आणि आपल्याला ज्याचा अनुभव आला आहे तेच व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांना टाकत असतो आणि आपण स्वतःच्या जे शेतीत काम करतो ते आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आवाज क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. शांत बसू नका, काय असेल अडचण असेल कमेंट करा, मी त्याच्यावर काही वांगी पिकाबद्दल बोलू शकतो शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वांगी पिकातील शेतकरी मित्रांनो मेजर वांगी पिकावर आपलं काम असते, त्यामुळे वांगी पिकातील महत्त्वाचे आणि जे माहितीपूरक व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे, त्यामुळे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आपण वांग्याची शेतकरी मित्रांनो बांधणी करून घेतलेली आहे. बांधणीचं पण जे काम आहे ते आपण तीन फुटावर शेतकरी मित्रांनो आपण द्राक्षबागेचा मंडप असल्यामुळं आपल्याला बांधायला काय त्रास झाला नाही, त्यामुळे आपण एक तीन साडेतीन फुटावर एक तार तार होती, ती ताराला आपण बांधणी करून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. बांधणी करून घेण्याचं कारण म्हणजे ह्या वेळेला वारं शेतकरी मित्रांनो भरपूर प्रमाणात आहे, झाडं झुकाली, त्यामुळे आपण लवकरात लवकर बांधून घेतलेलं आहे. बांधणी कशी झाल्या जरा कमेंट करून सांगा. आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आता चौदा शेतकरी ऑनलाईन आहेत. आपण आज आपल्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस कंप्लीट झाले आहेत. पंचेचाळीसव्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण कंपो कंपनीचे तेरा तेहतीस तेरा एकरी अडीच किलो ड्रीपमधून सोडले आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट आहेत. नॅचरल फुलकळीसाठी एक नंबर औषध आहे शेतकरी मित्रांनो. नॅचरल फुलकळीचे प्रमाण दिसते, झाडावर क काळोखी येते. तेरा तेहतीस तेरामध्ये एन पी के असून शेतकरी मित्रांनो त्यात जे आपल्या झाडाला हवं आहे तर त्या पद्धतीत शेतकरी मित्रांनो मायक्रोन्यूट्रन्सचा कंपनीनं वापर केला आहे. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला दिसतात. डेटाची क्वालिटी मित्रांनो एकदम सुंदर आपण नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पा पांढरी माशी, थ्रिप्स, शेंडाळी, नागाळी, जे पानं काढण्याचं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो तिसाव्या दिवशी, पंधराव्या दिवशी, तिसाव्या दिवशी आणि पंचेचाळीसाव्या दिवशी आज दुपारी आपल्या प्लॉटची पानं काढायचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. त्याचे रिझल्ट शेतकरी मित्रांनो सुंदर असे रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. पानं काढल्यामुळे झाड गोलाकार बनते शेतकरी मित्रांनो. हो का, पंचेचाळीसाव्या दिवशी आपल्या प्लॉटमध्ये वांगी पण लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. वांगी तोडणीला बी आलेली आहेत शेतकरी मित्रांनो. ती वांगी शंभर टक्के कीडमुक्त आहे. ती कीडमुक्त वांग्याचे व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे. आपला प्लॉट तोडणीला आल्यानंतर आपण ज्यावेळेला तोडा चालू करतो त्यावेळेला शेतकरी मित्रांनो आपल्याला किडकी वांगीचं प्रमाण जास्त दिसतं. त्याच्यासाठी आपण औषधाचा वापर शेतकरी मित्रांनो ह्याला केला पाहिजे. तीस ते बत्तीस दिवसापूर्वी वांगी पिकामध्ये आपण फळ पोखरणाऱ्या अळीचे व्यवस्थापन केलं पाहिजे, तरच आपल्याला येणारा पहिला तोडा असू दे, ज्याची क्वालिटी ब्रँडेड असते तो तोडा आपल्याला शेतकरी मित्रांनो मिळतो. आज आपल्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस कंप्लीट झाले. पंचेचाळीसव्या दिवशी आपण जे खत व्यवस्थापन केलं आहे ते काम्पो कंपनीचे तेरा तेहतीस तेरा एकरी अडीच किलोचा वापर केलेला आहे.
एकरी अडीच किलो आपण कंपो कंपनीची तेरा तेहतीस तेराचा वापर केला आहे शेतकरी मित्रांनो. नॅचरल फुलकळीसाठी जबरदस्त रिझल्ट आलेले आणि माझ्या आवडीचे औषध आहे शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, का तर आपण भाजीपाल्यातील असे महत्त्वाचे टिप्स आणि स शेतकरी मित्रांनो ट्रिक्स देत असतो कंटिन्यू. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, जे शेतकरी आता वांगी लागण करणार आहेत, महाराष्ट्रात कुठे बी प्लॉट असू दे, आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो. तुमच्या प्लॉटचे व्हिडिओ आपल्याला आणि फोटो व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवायचं. तुमची प्लॉटची कंडिशन बघून आपण त्याला शेड्यूल काढून देतो. शेतकऱ्याचे छान रिझल्ट आलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पण आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याचा तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचा नंबर आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. तो शेतकरी काय सांगतोय बघा, त्याला किडीचं किती प्रमाण होतं आणि आपल्याकडे प्लॉट कन्सल्टिंगला आल्यानंतर किती किडी किडीचं प्रमाण कमी झालं आणि मालात पण शेतकरी मित्रांनो त्याच्या वाढ झाली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपला नंबर यूट्यूब चॅनलवर आहेच. ज्या शेतकऱ्यांना कन्सल्टिंग घ्यायचं त्यांनी नंबर आपल्याला कमेंट करा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुमचा प्लॉट लवकरात लवकर बुक करून घेऊ. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.